राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आलाय. यंदा त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर मागील वर्षाच्या तुलनेमध्ये या टक्केवारीत दोन पूर्णांक बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. यात छत्रपती संभाजीनगरमधील तनिषा बोरमाणीकर ही शंभरपैकी शंभर टक्के मिळून राज्यात पहिली आली आहे. विशेष म्हणजे ती अभ्यासासोबतच खेळात देखील हुशार आहे. तनिषा ही आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू आहे. C B S E, I C S E चे निकाल जाहीर झाल्यानंतर राज्य मंडळाच्या निकालाकडे विद्यार्थी पालकांचं लक्ष लागलं होतं. सर्व विभागीय मंडळातून नियमित विद्यार्थ्यांचा कोकण विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के हा सर्वाधिक असून सर्वात कमी निकाल मुंबई विभागाचा एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के आहे. यात छत्रपती संभाजीनगरची विद्यार्थिनी राज्यात पहिली आली आहे. विशेष म्हणजे या विद्यार्थिनींना शंभर टक्क्यांपैकी शंभर टक्के पडले आहेत. तनिषा बोरमाणीकर ही अभ्यासाबरोबरच खेळातही हुशार आहे. ती आंतरराष्ट्रीय दर्जाची बुद्धिबळपटू आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के असून मुलांचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के आहे. म्हणजेच मुलींच्या निकालाची टक्केवारी मुलांपेक्षा तीन पूर्णांक चौऱ्याऐंशी न जास्त आहे. एकूण एकशे चोपन्न विषयांपैकी सव्वीस विषयांचा निकाल शंभर टक्के. यंदा बारावी बोर्डाच्या परीक्षेस पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळातून विज्ञान, कला, वाणिज्य, व्यवसाय अभ्यासक्रम आणि I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख तेहतीस हजार तीनशे एकाहत्तर नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थी या परीक्षेकरिता प्रविष्ट झाले होते. यातील तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. यंदा पंधरा फेब्रुवारी ते दोन एप्रिल या कालावधीत बारावीची परीक्षा घेण्यात आली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदा त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत हा निकाल जाहीर केला आहे. विभागनिहाय टक्केवारी: पुणे त्र्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, नागपूर ब्याण्णव पूर्णांक बारा टक्के, छत्रपती संभाजीनगर चौऱ्याण्णव पूर्णांक आठ टक्के, मुंबई एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के, कोल्हापूर चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के, अमरावती त्र्याण्णव टक्के, नाशिक चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर टक्के, लातूर ब्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के, कोकण सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के.
मला बारावी कॉमर्समध्ये सहाशेपैकी सहाशे मार्क्स मिळाले. खूप छान वाटतं आहे. मी अभ्यास दोन महिने केला, फुल फ्लेज केला आणि मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही जे अभ् जो अभ्यास करताय तुम्ही त्याच्यात सगळं सम अभ्यास म्हणून अभ्यास नका करू, तो एन्जॉय करा. तुम्हाला सगळं सम समजून घ्या सगळं उगी आणि प्रेशर घेऊन नका करू, एन्जॉय करा.
एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.